N H M.
Madam नमस्कार.
हां, बोला.
मॅडम, सी पी सेलला फोन द्या ना.
हॅलो.
हां, नमस्कार मॅडम.
हां, बोला, नमस्ते.
मॅडम, मी काय म्हणतो, जे जे Cho आहे ते सी एच ओचे ऑर्डर कधी निघणार आहे मॅडम?
आत्ता ट्रेनिंग एक्झाम म्हणजे रिझल्ट लागला ते का?
एक्झिट आउट एक्झिट एक्झामचा रिझल्ट तर खूप दिवस झाले लागला म्हणजे.
हां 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 ते ॲक्च्युली एक तारखेनंतर होईल, एक जुलैनंतर. ही आत्ता जी पदवीधरची हे चालू आहे ना आचारसंहिता, ती संपल्यानंतर.
हां हां हां.
तरी पण आम्ही एक निवडणूक आयोगाकडनं म्हणजे परमिशन मागण्यासाठी एक हे केलं आहे, प्रोसेस केली आहे फाईल, की ज्या जिल्ह्या म्हणजे ज्या ठिकाणी नाही आहे आचारसंहिता लागू तिथे तरी चा घेण्यात यावी म्हणून.
बर. अच्छा अच्छा.
तर ते काय पॉझिटिव्ह आली तर तिकडे होऊन जाईल, नाही तर मग एक जुलैनंतर होईल.
हो, बरोबर मॅडम. एक जुलैनंतर नक्की होणार मग, आहे ना?
हो हो हो.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल मॅम, चालेल.
हां हां.
हो, ओके मॅम.